बिर्याणी करायची असेल तरी भात शिजवायला कुकर लावणं कसं हे माहीतच असलं पाहिजे. तसं हे प्राथमिक ज्ञानाचं आहे. बेसिक ज्ञान आपल्याला जर का आपण विसरलो तर त्याच्या पुढे आपण काहीच चांगलं करू शकत नाही. ही एक गोष्ट तुम्ही निश्चितपणे म्हणजे विश्वासार्ह अशी ही गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण मला असं लक्षात येते की 4-5 म्हणजे काही जणी महिला पण आहेत आणि त्या महिलांना ब्युटी पार्लरचा जास्त सोस असतो असं म्हणतात, पण असं नाही आहे. हल्ली पुरुषसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं जे सौंदर्य शास्त्र आहे त्याचा प्रकार ते करत असतात आणि बघत असतात आणि त्याच्यामधून त्यांचा मेकओव्हर जो होतो तो सुद्धा वेगळ्या प्रकारचा मेकओव्हर होतो. त्याच्यामध्ये आता सर्जरीपर्यंत माणसं जातात, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यासाठी कशा प्रकारचं, आता उदाहरण झालं तर मी तुम्ही छावा बघितला असेल तुमच्या सगळ्यांनी, तर छावामध्ये विकी कौशलचे केस कसे वाढवले हे त्याच्या मेकअपमधनी सांगितलं. तो म्हणाला आम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारचे विग दिले, वेगवेगळ्या प्रकारचे सप्लिमेंट्स दिले. आता हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, बरोबर ना? ते तुम्ही त्याला लावल्यानंतर सुद्धा आम्हाला त्याचे वेगवेगळे जे प्रोमोसाठी किंवा दुसऱ्या कोणाहीसाठी त्याचे वेगवेगळे जे अवतारातले फोटो पाहिजे होते ते मिळत नव्हते. मग त्याला शेवटी आम्हाला थांबावं लागलं त्याचे केस वाढेपर्यंत. ओरिजिनॅलिटी दिसायला पाहिजे, कारण की ज्यावेळेला तो ॲक्शनमध्ये होत होता त्यावेळेला ते सर्व उघडं पडणार, म्हणून ओरिजिनॅलिटी ही फार महत्त्वाची असते. आणि ते म्हणून ते वाढेपर्यंत, त्याची दाढी ठेवेपर्यंत दुसरं कोणतंही काम त्याला घेता आलं नाही आणि त्यांनी ते वाढवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते केल्यानंतरच आपल्याला तो चित्रपट हा खरा वाटला. आणि ते खरं वाटणं आणि खरं असणं हे फार महत्त्वाचं आहे आपल्या कौशल्याच्या क्षेत्रात तर खूपच जास्त. आणि ज्या वेळेला आपण सेवा कौशल्य, सेवाधिष्ठित कौशल्य करतो, आपले दोन वेगळ्या प्रकारचे कौशल्याचे हे असतात, परिमाण असतात. एक असतं ते म्हणजे आपण म्हणतो त्याला मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे इंडस्ट्रीमधलं काहीतरी तयार करणं, आणि दुसरं असतं ते सेवा अधिष्ठित, म्हणजे सर्व्हिस रिलेटेड. आपण जे काम करतो ते दोन्हीमध्ये करतो, पण सर्व्हिस रिलेटेड जास्त करतो. तुम्ही विग बनवून विकता का? नाही, बरोबर. तुम्ही कोणत्या तरी मेकअपचे प्रॉडक्ट्स विकता का? नाही. अजूनपर्यंत तुमची मदत इथपर्यंत गेली नाही, पण आज ना उद्या तुम्ही करू शकाल. पण त्याच्या आधी आपल्याला सेवा कशी करायची, काय हवं आहे लोकांना ते कळलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर पण आपल्याला करता आला पाहिजे. तुम्ही इथे आलात, मी आता पुढच्या आठवड्यात त्याच्या एक 10 दिवसानंतर मी UN मध्ये त्यांनी मला माझ्या कामाचा हे घेण्यासाठी.